सांगतो, साहेबराव खरबीबाई गंगाराम पवार, जामखेड, तालुका साक्री, जिल्हा धुळे. सध्या आता नाशिकमध्ये राहतोय आणि कवितेचं शीर्षक आहे आभाळ. बाप नावाचं आभाळ गेलं फाटून फाटून, बाप नावाचं आभाळ गेलं फाटून फाटून, अश्रुलोचनी आलेत आई साहेब दाटून, अश्रुलोचनी आलेत आई साहेब दाटून. काळ्या भुईच्या कुशीत बाप निजल निजल, काळ्या भुईच्या कुशीत बाप निजल निजल. रान म्हणू लागला बीज रुजल रुजल, रान म्हणू लागे ते बीज रुजल रुजल. मका साळ भुईमुग गहू बाजरी ज्वारी, मका साळ भुईमुग गहू बाजरी ज्वारी, तूर कुळीत मटकी सोन पिकाल शिवारी. बाप नावाचं आभाळ गेलं फाटून फाटून, बोर आंबा चिंचा पेरू माळ हेरल हेरल, बोर आंबा चिंचा पेरू माळ हेरल हेरल. माझ्या बापाचं कष्टानं रान भरल भरल, माझ्या बापाच्या कष्टानं रान भरल भरल. काज्या गोट्या बैल जोडी त्याच्या मायेची लेकर, काज्या बैल गोट्या जोडी त्याच्या मायेची लेकर. अश्रू ढाळून सांगती आई खा ग तू भाकर, अश्रू ढाळून सांगती आई खा ग तू भाकर. काळ्या भुईच्या कुशीत बाप निजल निजल, बाप आधार.